रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा इथं मी एक गोविंद असं हे गोविंदाचं पनीरचं पाकिट घेतलेलं आहे बघा, एकदम पॅकिंग. आता आपण ते पूर्ण काढून घेऊया. आणि पनीर एवढंच खायला बी चवदार आणि खरंच खूप भारी. आणि कधी बी पनीर घेताना असं पॅकिंगचंच पाकिट घ्यायचं. आता मी हे संपूर्ण पाकिटचा वरचा कवर कापून घेते बघा. आज आपण बनवणार आहे परी पनीरची भाजी, अगदी हॉटेलसारखी चव येणारी आणि एवढी छान लागते ना, खूप छान लागते ही पनीरची भाजी. अगदी म्हणतात हॉटेलच्या तोंडात मारीन अशी ही पनीरची भाजी होती. आता हे कसं आहे, बराच वेळ फ्रीजमधून बाहेर काढले त्याच्यामुळे थोडंसं पाणी ते बर्फाचं झालेलं आहे. आपण ते काढून ओतून देऊया बघा. आणि आता पनीर चिरून घेऊया. पनीरचे तुकडे कसे करायचे मी तुम्हाला दाखवते. अगदी एकसारखे तुकडे करायचे बघा. अशा पद्धतीने हो कट करून घ्यायचे आणि पुन्हा आपल्याला त्याचे छोटे तुकडे बनवून घ्यायचे. आता मी संपूर्ण तुकडे झाले की तुम्हाला दाखवणारच आहे. अगदी चौकोनी आकारात अगदी मस्तपैकी असे हे तुकडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आणि पनीर खायला एवढं रुचकर, चव बी त्याची अप्रतिम. अशा पद्धतीने हो का संपूर्ण तुकडे मी करून घेतलेले आहेत मैत्रिणी. चला मग पुढची तयारी लागूया. पनीर चिरून घेतलं, इथं कांदे घेतलेत दोन चिरून बघा. अशा पद्धतीने कांद्याचे तुकडे करून घ्यायचे. आलं लसणाची पेस्ट, टमॅटो आणि सात आठ मिरच्या घेतल्यात. आता आपल्याला तेवढी लागणार नव्हती, याच्यात काढून घेतली आलं लसणाची पेस्ट बघा. आणि आता आपण त्याच्यात मिरच्या टाकणार आहे. मिरच्या टाकून कोथिंबीर बी, कोथिंबीर नाही, कोथिंबीर आपल्याला नंतर टाकायची. टॅमॅटो टाकला आहे बघा. याची अगदी छान प्युरी करून घ्यायची आपल्याला, एकदम बारीक. इकडे तीन ढोबळ्या घेतलेल्या आहेत. त्याचे बी आपण जसे कांद्याचे कट मारले होते चौकोनी चौकोनी तशा पद्धतीने कट मारून घ्यायचे. कढई ठेवलेली आहे बघा तापायला. आता मी तेल ओतून घेते. तेल थोडं जास्तच टाकणार आहे कारण की आपल्याला त्याच्यात पनीर हे करून घ्यायच्यात, त्याच्यामुळं तेल थोडं जास्तच टाकायचं.
आणि तू पा तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो मी कशी करते. बघा छानपैकी अगदी याचे तुकडे केलेत बघा. अशा पद्धतीने चौरस आकाराचे तुकडे करायचे. आता आपला हा कांदा परतून घेऊया. अगदी अगदी थोडासा कलर चेंज झाला की हा कांदा मग काढून घ्यायचा आहे आपल्याला बरं का. तुम्ही कशी बनवता अशी बघून ब ब अशी बनवून बघा, अगदी हॉटेलसारखी चव येणार बघा. एवढी सुंदर आणि अप्रतिम भाजी होती ही, खूप छान होती. आणि मैत्रिणी व्हिडिओ हा पहिल्यापासून बघा म्हणजे तुम्हाला सगळं कळेल. आणि कुणी नवीन असेल तर नक्कीच मला एक लाईक सबस्क्राईब करा. आणि काय प्रॉब्लेम वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला सांगा. हो का, असा अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण कांदा, आता आपला कांदा परतून झाला आहे, मी काढून घेते. चाळणीतून काढून घ्यायचं म्हणजे आपलं तेल बी राहत नाही आणि तेल बी कढईत ज गळतं बघा. हे बघा आता इकडे लगेच ढोबळी टाकून दिलेली आहे, ती बी आपल्याला शालो फ्राय करून घ्यायची. शिमला मिरची इथं मी पनीर बटर मसाला घेतला आहे बघा, जास्त कोणता मसाला नाही आहे. ढोबळी बी अगदी छान शालो फ्राय झालेली आहे बघा आपली. आधीमध्ये हलवीत राहायचं तिला आणि खूप छान मस्त परतून निघते. हे बघा आता इथं मसाला घेतला आहे पनीरचा आणि थोडासा कांदा लसूण बस. हे पाण्यात पूर्ण मिक्स करून घेतलं आहे बघा, पाण्यात नाही सॉरी दुधामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आणि दूध जर नसन तर पाण्यातसुद्धा मिक्स करू शकता. इथं मी पाणी टा सॉरी इथं मी पनीर टाकलं आहे बघा आता तेलात. आता अगदी नॉर्मल आपल्याला त्याला हलवायचं, जास्त बी नाही. जी मिरी पूड टाकलेली आहे बघा एक चमचा, आणि ती पूर्ण त्याला लावून घ्यायची. आता आपल्याला मिरीपूड टाकून परतायचे ते. अगदी अप्रतिम सुगंध सुटतो आणि खूप म्हणजे खायला बी एक चवच खूप वेगळी लागते. तुम्ही जर अशी केली ना तुम्ही खरंच प्रत्येक वेळेस अशीच भाजी करसाल. चला आता आपलं हे बी काढून घेऊया आपण. हे बघा अशा पद्धतीने मी सगळं परतून घेतलेलं आहे.
तिकडं मसाला बी आपला रेडी करून ठेवलेला आहे. ही प्युरी वाटलेली मी आता याच्यात टाकून दिली. पूर्ण त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायची बरं का. अगदी त्याचा कच्चापणा पूर्ण घालवायचा आहे. अगदी करता करताच एवढा खमंग वास सुटला होता तिचा, खूप छान. इथे बेडकी मिरची पावडरचा एक चमचा टाकलेला आहे मी आणि कलर बी खूप छान येतो बघा. मग हे बघा किती मस्त कलर आला आहे आणि ते पूर्ण ते शिजून गेलेलं आहे. आता इथं मी मसाला टाकून दिलेला आहे आणि मसाला हा म्हशीच्या दुधातच हे करा, घरच्या दुधामध्ये. आता याला बी पूर्ण आपल्याला चांगलं परतू परतू घ्यायचं आहे बघा. तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आपल्याला हा मसाला. हे बघा पूर्ण हे झालेलं आहे, आळला आहे बघा की त्याला घट्टपणा आलेला आहे एकदम. ग्रेव्ही बी किती छान दिसती. चला मग आता पनीर आणि ते टाकूया. आणि कोथिंबीर ही वरून मी नंतर टाकणार आहे. जरा थोडी जाड जाड दांडकी होती ती मी तेलातच टाकून दिलेली आहे. बघा किती सुंदर आता भाजी दिसते ही. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये मैत्रिणींनो. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं बघा. हे बघा किती छान कलर आला आहे मैत्रिणींनो. वाटते ना आपली भाजी मस्त. मग आजची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा. चला उद्या नवीन असंच व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.